या मतदारसंघामध्ये विधानसभेसाठी अतिशय अटीतटीची आणि अतिशय महत्त्वाची अशी लढत होत आहे आणि या लढतीमध्ये हसन मुश्रीफ जे मंत्री आहेत, तर त्यांचा सध्या एक घोडदौड विजयाची पुढे आहे असं म्हणता येईल. आणि त्यांच्या विरोधात असलेले जे समरजित घाटगे यांना शरद पवार गटाने उमेदवारी दिली आणि त्यांच्या विरोधात उभं केलेलं आहे, तर त्यांना त्यांची ही दौड रोखता येईल की नाही हे मतपेटीत बंद झालेलं आहे. तरीही काही लोकांशी बोलल्यानंतर असं समजलं की हे मुश्रीफ साहेब जे आहेत, हसन मुश्रीफ, तर हे विजयावर आहेतच. पण तत्पूर्वी या मतदारसंघामध्ये नेमकं काय काय घडलं आणि कोण उमेदवार आहे, किती मतं खाणार आहे तो, आणि या उमेदवारामध्ये जे टोटल उमेदवार आहेत 11, तर त्यापैकी उमेदवारी किती जणांनी मागे घेतली आणि ही निवडणूक कशी झाली त्याच्या संदर्भातली ही थोडक्यात थोडक्यात माहिती आपणास देत आहोत. या मतदारसंघात एकूण 33 जणांनी नॉमिनेशन अर्ज भरले होते आणि त्यापैकी 16 जे अर्ज होते ते ॲक्सेप्ट झाले आणि 7 जे अर्ज होते ते रिजेक्ट केले, त्यांना काही ते मिळाले नाही आणि 10 जणांनी अर्ज माघारी घेतले या मतदारसंघात. आणि शेवटी जे 11 लोक राहिले त्यापैकी दोघंजण हे त्यांच्यावर खटले वगैरे दाखल आहेत आणि गुन्हेगारी प्रवृत्तीचे असे म्हणता येईल का काय, तर त्याच्यामध्ये कोण आहेत, तर हे रोहन अनिल निर्मल हे जे आहेत ते एक आहे आणि हसन मियालाल मुश्रीफ या दोघांवर पोलिसामध्ये खटले दाखल आहे. आणि त्यानंतर जे इतर स्वतंत्र उमेदवार आहे हे सतापराव शिवाजीराव सोनाळकर हे स्वतंत्र निवडणूक लढवित असून विनायक अशोक चिखले हेही स्वतंत्रपणे निवडणूक लढत आहेत. त्यानंतर राजू बाबू कांबळे हेही स्वतंत्रपणे निवडणूक लढत असून प्रकाश तुकाराम बेलवडे हेही स्वतंत्रपणे निवडणूक लढवत आहेत. त्यानंतर पंढरी दत्तात्रय पाटील हे स्वतंत्र म्हणून निवडणूक लढवत आहेत आणि ॲडव्होकेट कृष्णाबाई दीपक चौगुले, ॲडव्होकेट कृष्णाबाई दीपक चौगुले याही स्वतंत्र म्हणून निवडणूक लढवत आहेत. त्यानंतर वंचित बहुजन आघाडीचे धनाजी रामचंद्र सेनापतीकर हे वंचित बहुजन आघाडीचे तर्फे निवडणूक लढवत असून त्यांच्यावर क्रिमिनल केसेस कोणत्याही नाही आहेत. त्यानंतर समरजित सिंग विक्रमसिंग घाटगे हे शरद पवार गटाच्या राष्ट्रवादी काँग्रेसमधून निवडणूक लढवत आहेत. आणि त्यानंतर अशोक बाबू शिवशरण हे पण बहुजन समाज पार्टीतर्फे निवडणूक लढवत आहेत. तर अशा पद्धतीने हे एकूण 11 उमेदवार निवडणुकीमध्ये राहिलेले आहेत. आणि आता ह्या निवडणुकीमध्ये जे मतपेटीमध्ये उमेदवारांचं जे भवितव्य बंद झालेलं आहे, त्यामधून हे वंचित बहुजन आघाडी किंवा स्वतंत्र उमेदवार किंवा छोट्या पक्षाचे उमेदवार हे किती मतं घेऊन हे जे मोठ्या पक्षाचे जे उमेदवार आहेत त्यांना जिंकण्यासाठी किंवा पाडण्यासाठी प्रयत्न करतात हे पाहणं महत्त्वाचं आहे. कारण हे छोट्या पक्षाचे आणि स्वतंत्र असलेले जे उमेदवार आहेत ते 2000पासून ते 15,000, 10,000, 20,000पर्यंतही मतं मिळू शकतात आणि एखाद्या मोठ्या पक्षाच्या उमेदवाराला ते पाडू शकतात किंवा निवडूनही आणू शकतात. म्हणजे असा त्यांच्याकडं तेवढी शक्ती असते. आता येथे जेव्हा मतदारसंघाचा आढावा घेतला मतदान झाल्यानंतर, तेव्हा असं समजलं की हे हसन मुश्रीफ आहेत यांना सर्वात जास्त लोकांनी मतदान केल्याचं आढळलेलं आहे. आणि त्यांच्या पाठोपाठ समरजित घाटगे जे आहेत तर त्यांनाही लोकांनी चांगल्या पद्धतीने मतदान केलेले आहे. आता दोघांची जरी समजा समसमान मतं जरी असली तरी त्यांची मतं ह्या छोट्या पक्षाचे उमेदवार, स्वतंत्र उमेदवार यांनी किती प्रमाणामध्ये घेतलेले आहेत हे प्रत्यक्ष मतपेटीमधूनच आपल्याला समजणार आहे. पण या ज्या मोठ्या पक्षांची जी मतं घेतात की समजा समरजित घाटगे यांची मतं काही स्वतंत्र उमेदवारांनी किंवा एखाद्या छोट्या पक्षाच्या उमेदवारांनी जर घेतलेली असली तर त्यांची मतं आपोआपच कमी होतात आणि मग हे हसन मुश्रीफ हे काही वेळा काही फेऱ्यानंतर पुढं जाऊ शकतात, म्हणजे असा प्रकार होऊ शकतो. तसंच काही फेऱ्यामध्ये जर हसन मुश्रीफ यांची मतं ह्या छोट्या पक्षाच्या उमेदवारांनी किंवा अपक्ष उमेदवारांनी, स्वतंत्र उमेदवारांनी जर घेतलेली असली तर हे हसन मुश्रीफ हे पिछाडीवर पडू शकतात. त्यामुळं हे खूप उमेदवार स्वतंत्र आणि छोट्या पक्षाचे असल्यामुळं आपल्याला त्याच्याविषयी वाटतं की तसं काही नाही आहे, पण या मोठ्या उमेदवाराच्या विजयामध्ये यांचा निश्चितच मोठा सहभाग असतो. अर्थात येथे 10 उमेदवारांनी यापूर्वी माघार घेतलेली असल्यामुळे या मतदारसंघामध्ये त्यांचा बराचसा फायदा त्यांनी कोणाला पाठिंबा दिला आहे किंवा त्यांनी कोणाचा प्रचार केला हेही महत्त्वाचं या मतदारसंघामध्ये आहे. पण या मतदारसंघामध्ये सर्वात जास्त मतं कुणाला पडतात, कोण निवडून येतं आणि दुसऱ्या क्रमांकाची मतं कुणाला पडतात आणि कोण निवडून येतं हे आज जरी सांगता येत नसलं तरी हसन मुश्रीफ हे आघाडीवर किंवा राहण्याची शक्यता सर्वात जास्त आहे. आणि त्यानंतर हे हसन मुश्रीफ यांच्याविषयी देखील काही मतदारांनी असं सांगितलं की हे कधीही तुमच्या फोन कॉल घेतात आणि कधीही तुमच्या सहकार्याला ते कधी उपस्थित असतात. ते कधी आपला बाऊ करत नाही की मला वेळ नाही किंवा मला काय नाही आहे. म्हणून त्यांच्याविषयी मतदारामध्ये फार मोठी एक प्रेम किंवा आस्था आहे आणि म्हणून ते यावेळेस निवडून येण्याची शक्यता थोडी जास्त वाढलेली आहे. परंतु हे अपक्ष उमेदवार किंवा हे स्वतंत्र उमेदवार किंवा छोट्या पक्षाचे उमेदवार कशा पद्धतीने मतं घेतात त्यावर ही लढतीचं भवितव्य ठरणार आहे. 2 दिवस थांबा आणि कॉमेंटमध्ये आमच्या वेळेस असं करा की या मतदारसंघामध्ये खरोखर तुम्ही कुणाला मत दिलेलं आहे आणि तुमच्या संदर्भामध्ये कॉमेंट करून सर्वात जास्त सांगा की हे उमेदवार निवडून आता मतपेटीमध्ये येणारच आहे. तर आमचा हा ATM new world channel संपूर्ण महाराष्ट्रामध्ये लाखो लोकच्या संख्येने लोक बघत असतात. आम्ही आणि सुस्पष्ट आणि चांगल्या प्रकारचं विश्लेषण जे सत्य असेल ते विश्लेषण आम्ही करत असतो. तर आमच्या या चॅनलला आपण जास्तीत जास्त सबस्क्राईब करा, शेअर करा आणि यामध्ये दाखवणारे जे व्हिडिओ असतात, ज्या जाहिराती असतात व्हिडिओच्या, त्या आपण बघत जा, कारण त्यामध्ये देखील चॅनलचं बरंचसं काही महत्त्व दडलेलं असतं. आणि या चॅनलला जास्तीत जास्त सबस्क्राईब करा, शेअर करा आणि लाईक करा आणि यामध्ये जास्तीत जास्त या चॅनलला सबस्क्राईब करा.